City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्यात आज एक अनोखा पण संतापजनक प्रकार घडला. शहरात स्वच्छतेसाठी नियुक्त असलेली घंटागाडी आज पुन्हा आलीच नाही. मात्र या निष्क्रियतेला कंटाळून माजी नगरसेवक आकाश दळवी यांनी स्वतःच पुढाकार घेत शहरभर सायकलवर घंटागाडी चालवत जागोजागी पडलेला कचरा गोळा केला आणि अखेर तो नगरपालिकेच्या गेटसमोर फेकत प्रशासनाचा निषेध केला. दोन दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गट सोडलेले आकाश दळवी यांनी आज आक्रमक भूमिका घेत बुलढाणा शहरातील नागरिकांच्या समस्या अधोरेखित केल्या. येत्या दहा ते वीस दिवसांपासून शहरात घंटागाडी येत नाही, स्वच्छतेसाठी कर्मचारीही येत नाही, त्यामुळे संपूर्ण शहरात अस्वच्छता पसरली असल्याचा दळवी यांचा आरोप आहे. दळवी यांनी सायकलवर घंटागाडीचा प्रतिकात्मक उपक्रम हाती घेत प्रत्येक चौक, गल्ली आणि घरापुढून कचरा स्वतः गोळा केला. हा जमा केलेला कचरा त्यांनी थेट नगर परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर टाकून अधिकाऱ्यांना झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला. नगर परिषद प्रशासन झोपले आहे. कित्येक दिवसांपासून नागरिक मात्र दुर्गंधी आणि समस्यांच्या विळख्यात आहेत, असा रोष व्यक्त करत त्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जोरदार हल्ला चढवला. बुलढाण्यातील नागरिकांना दररोज विजेचा तुटवडा, रस्ते, पाणी पुरवठ्याची बोंब, लिकेजमुळे पाण्याचा अपव्यय आणि आता कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे निर्माण झालेल्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या सर्व परिस्थितीमुळे त्रस्त नागरिकांच्या वतीने हा अनोखा आंदोलनात्मक उपक्रम उचलल्याचे दळवी यांनी सांगितले.
खऱ्या अर्थानं सर्वप्रथम ह्या बुलढाण्यातील जे संयमशील असलेले आपले नागरिक शहरातले, मी त्यांना सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याचं कारण असं की बुलढाणा म्हणजे हा अत्यंत शांतप्रिय शहर म्हणून ओळखला जाणारा बुलढाणा. आज गेल्या दहा ते वीस दिवसापासून बुलढाणा शहरामध्ये घंटागाडी जी आहे, ही घंटागाडी आज शहरामध्ये तथा माझ्या वार्डामध्ये कुठल्याच प्रकारची गाडी किंवा स्वच्छतेसाठी कर्मचारी येत नसल्याचं आज हे नगर प्रशासनाचे झोपलेलं ढोंग करताय, हे ढोंग उघडं करून देण्यासाठी मी आज बुलढाणा शहरामध्ये तथा माझ्या वार्डामध्ये आणि शहरातील प्रमुख मार्गामध्ये आज स्वतः सायकल चालवून आज प्रत्येक चौका चौकामध्ये जाऊन, प्रत्येक घरासमोर जाऊन नागरिकांचा जो घरातला कचरा आहे तो कचरा त्या गाडीमध्ये जमा करून नगर परिषदच्या प्रवेशद्वारासमोर तो कचरा मी आज टाकलेला आहे, जेणेकरून नगर परिषदचं कुठेतरी डोळे उघडतील व त्या अर्थे नगर परिषदला कळेल की खरंच कुठेतरी बुलढाणा शहरात खूप मोठ्या प्रमाणात घाण झालेली आहे. याही अगोदर आपणास ठाऊक आहे की जेव्हा जेव्हा नगरसेवक असताना मी मोठ्या प्रमाणाचे आंदोलन केलेले आहे, आक्रमकतेचे आंदोलन करत असताना ज्यावेळेस माझी मागणी पूर्ण झाली नाही त्यानंतर मी यापेक्षाही मोठे मोठे आंदोलन केलेले आहे. त्यामुळे आज तर हा माझा छोटा एक आंदोलन होतोय, या व्यतिरिक्तही पुढे भविष्यात जर का याच्यावर कारवाई किंवा कुठल्या प्रकारच्या शहरामध्ये स्वच्छता जर का झाली नाही तर मी शहरामध्ये प्रत्येक वार्डा वार्डामध्ये जाऊन प्रत्येक वार्डातील नागरिकांची मिटिंग घेऊन खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहे. खऱ्या अर्थाने ज्याला प्रसिद्धी समजायची असेल की काही लोक त्याला प्रसिद्धी स्टंट समजतील, पण खऱ्या अर्थाने ही शहरातील प्रत्येक नागरिकाची समस्या आहे. आज पाणी पुरवठा असेल, लाईट असेल किंवा स्वच्छता असेल, तुम्ही बघू शकता आज शहरामध्ये कुठल्याही प्रकारे जर का तुम्ही वाडा जर का रात्री जर का फिरले, तुम्हाला लाईट चालू दिसणार नाही, खूप कमी प्रमाणात लाईट चालू दिसतील. आणि विशेष म्हणजे प्रत्येक चौका चौका, प्रत्येक घरासमोर म्हणजे नळाचे कनेक्शन कमी पण नळाचे लिकेजेस जास्त, एवढ्या प्रकारची गंभीर परिस्थिती आज बुलढाणा शहरामध्ये आहे. आणि पाणी समस्या असेल किंवा कचरा समस्या, या बाबतीत मी परत आंदोलन करणार आहे. आणि ज्या लोकांना माझी स्टंटबाजी समजायची त्यांनी स्टंटबाजी समजून घ्यावी, त्यासाठी त्यांनाही शुभेच्छा दिवाळी. खऱ्या अर्थाने लेखी द्यायचं कामच नाही, कारण की तुम्ही जर का एवढ्या कोटी रुपयाचे लाखो रुपयाचे बिल जर का त्या ठेकेदाराला देऊ शकतात, तुम्ही जे लेखी चेक काढतात, लेखी बिल काढतात, तर तुम्हाला लेखी द्यायचं गरज नाही पडली पाहिजे. कारण की तुम्ही सांगता स्वच्छ भारत, स्वच्छ मिशन, स्वच्छ इंडिया, स्वच्छ बुलढाणा, हे नुसतं केवळ फक्त बॅनरवर. कारण की बुलढाणा शहरामध्ये आपण बघतोय प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक एरियामध्ये बॅनर लावलेले बुलढाणा नगर परिषदने. तर याचा खऱ्या अर्थाने काय अर्थ समजावा आपण की फक्त बॅनर पुरती जी बुलढाणा शहराची स्वच्छता आहे का?
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.